कुपवाडमधील अहिल्यानगर या भागातील मतदान केंद्र बंद. बूथ क्रमांक बहात्तर मध्ये व्हीव्हीपॅट मशीन बंद पडल्यामुळे मतदानास वेळ लागला आहे. कुपवाडमधील अहिल्यानगर या भागातील मतदान केंद्रावर बूथ क्रमांक बहात्तर येथे व्हीव्हीपॅट मशीन बंद पडल्यामुळे मतदान चालू होण्यास पंचेचाळीस मिनिटांचा अवधी लागला असल्यानं नागरिकांच्यातून संताप व्यक्त होत आहे. सर्व मतदार प्रशासनाविरुद्ध नाराजी व्यक्त करीत आहेत.
सात वाजल्यापासून इथे लाईनीत येऊन थांबलेलो आहे. मतदान केंद्रावर चालू झालेलं नाही. अजून किती टाईम लागेल काय सांगता येत नाही. कामाला जायचं आहे, कामाला जायला उशीर व्हायला लागला आहे, मग तरी अजून मतदान केंद्र चालू झालेलं नाही.
बजावा म्हणून सांगतात आणि इथं सात वाजल्यापासून उभारले, सा आठ साडेआठ वाजायला आले तरी मग आम्ही कामाला कसं जाणार? आज मशीन बंद आहे.